संतोष देशमुख हत्या प्रकरणातील संशयित आरोपी म्हणून वाल्मिक कराडचे नाव आल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची चारही बाजूंनी कोंडी केल्याचं पाहायला मिळत आहे. आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसवर त्यांच्याकडून वारंवार दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. याच दबावातून त्यांनी धनंजय मुंडे यांच्याकडे बीडचे पालकमंत्री न देता स्वतः ajit pawar यांनी जिल्ह्याच्या पालकत्वाची जबाबदारी घेतली आहे. पालकमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर त्यांनी गुरुवारी पहिल्यांदाच जिल्ह्याचा दौरा केला. यावेळी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अपेक्षेप्रमाणे मंत्री धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्यात जोरदार बाचाबाची पाहायला मिळाली आणि तेही सुद्धा ajit pawar यांच्यासमोरच. तर बीड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत नेमकं घडले तरी काय, पाहूयात. जिल्हा नियोजन सभागृहात बैठकीला सुरुवात होताच जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी पाठक यांनी मुख्य उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री ajit pawar यांचे स्वागत केले. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार पहिल्यांदाच सभागृहातील खालच्या पहिल्या रांगेत बसले होते. ajit pawar, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, खासदार रजनीताई पाटील आणि खासदार बजरंग सोनवणे व्यासपीठावर बसले होते. मागच्या वेळेस जिल्हा नियोजन नियोजनाच्या निधी वाटपामध्ये झालेला यंदा भेदभाव होणार नाही असे सुरुवातीलाच ajit pawar यांनी स्पष्ट केले. तसेच चुकीचे कुठलेही काम खपवून घेतले जाणार नाही अशी तंबी त्यांनी अधिकाऱ्यांना दिली. तसेच आजच्या बैठकीला गैरहजर असणाऱ्या अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्याचे आदेशही ajit pawar यांनी दिले. बैठकीत सुरेश धस यांनी परळीकडे सर्वात जास्त निधी वळवल्याची तक्रार अजितदादांकडे केली. तसेच बोगस बिलांचाही मुद्दा उपस्थित केला. त्यावर ajit pawar यांनी सुरेश धस यांना लेखी तक्रार देण्याचे निर्देश दिले. तसेच अधिकारी सुधाकर चिंचणे यांनी परळी मतदारसंघात जास्तीचा निधी का दिला अशी विचारणाही केली. दुसरीकडे मागच्या जिल्हा नियोजन आखाड्या आराखड्यामध्ये समतोल न राखल्याने ajit pawar यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. त्यानंतर सगळ्या आमदारांना आपापल्या मतदारसंघातील विकास संदर्भातील विषय मांडण्यासाठी दोन दोन मिनिटांचा वेळ दिला. सगळ्या आमदारांनी अमर्यादित वेळेत आपापल्या तालुक्यातील विकासाचे विषय ajit pawar यांच्यासमोर मांडले. या दरम्यान सुरेश धस, धनंजय मुंडे यांच्यात जोरदार बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं आहे. मंत्री धनंजय मुंडे यांनी बैठकीच्या समारोप प्रसंगी मनोगत व्यक्त करण्याची इच्छा व्यक्त केली. बैठकीला संबोधित करताना जिल्ह्याची बदनामी होत असल्याची खंत धनंजय मुंडे यांनी व्यक्त करीत असतानाच आमदार सुरेश धस यांचा पारा चढला. तुम्ही दिवसाढवळ्या माणसं मारता आणि बदनामी आम्ही करतो असे म्हणता, असे म्हणत धनंजय मुंडे यांच्यावर पलटवार केला आहे. यावेळी अजितदादांनी खुर्चीवरून उठून चला चला म्हणत बैठक आटोपती घेतली असल्याच्या बातम्या प्रसारमाध्यमांवर प्रकाशित झाल्या आहे.
अजितदादांनी एकदा पालकमंत्री पद जर घेतलं तर बीड जिल्हा धुरीत येईल. त्या पद्धतीनं आज आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी पहिली त्यांच्या कार्यकाळातली नियोजन समितीची बैठक बीडमध्ये घेतली. त्या बैठकीमध्ये बऱ्याच विषयावर चर्चा झाली आणि शिस्तीत बैठक पहिल्यांदा झाली. कारण मी बऱ्याच दिवसापासून, मला वाटतं विमलताई ज्यावेळेस या मंत्री होत्या, पालकमंत्री होत्या, त्यावेळेस त्याच्या अगोदर पण मी बऱ्याच वेळेस नियोजन समिती बघितलेली. त्या नियोजन समिती बघितलेली म्हणजे मी पण तिचा सदस्य असायचो, कॉप ते जी मेंबर असायचो त्याच्यामध्ये दोन हजार दोन पासून आजपर्यंतच्या काळात बावीस वर्षानंतर पहिल्यांदा बीड जिल्ह्यामध्ये नियमाप्रमाणे बैठक कशी चालवायची ही बऱ्यापैकी झालं तरी त्यांच्या मनासारखी झाली नाही असं त्यांना वाटतं. पण ठीक आहे, तर बैठकीमध्ये जे विषय झाले, अनुपालन झालं, अनुपालनाच्या नंतर मागचा आराखडा झाला, त्यांनी अगोदर सर्व बैठकीमध्ये आढावा घेतला असं सांगितलं शॉर्टमध्ये की त्यांनी सगळा आढावा घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ज्या प्रमा दिल्यात किंवा ज्या प्रशासकीय मान्यता द्यायच्या त्या टप्प्या टप्प्यानं द्याव्या लागतात. बघा, निधी जेवढा उपलब्ध आहे त्याच्या दीडपटीनं प्रशासकीय मान्यता द्यायची असतात, पण यांनी घाईघाईमध्ये लोकप्रतिनिधींनी ज्यांनी सुचवले ते काम सोडता जी तत्कालीन पालकमंत्र्यांचे पी ए असतील, बनविणारे कुणी माणसं असतील, घेणारे कुणी असतील, त्या सर्व लोकांनीच त्या प्रमा घेतल्या आणि प्रमा शंभर टक्के नियत्व जेवढं आहे, जेवढं नियत्व त्या नियत्वाच्या शंभर टक्के प्रमा म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये असाच पाहिला. आणि बरंच बोललं गेलं की बाबा तुम्ही अधिकार दिले अधिकार दिले. बीड जिल्ह्यातल्या नियोजन समिती असो की महाराष्ट्रातली असो, मागच्या दोन वर्षामध्ये फक्त पालकमंत्री अध्यक्ष आणि सचिव हे कलेक्टर आहेत, त्याच्याशिवाय दुसरा तिसरा माणूस तिथं सदस्य म्हणून कुणी नाहीये. आम्ही सर्व निमंत्रित सदस्य आहोत, त्याच्यामुळे आम्ही अधिकार दिला कुणी काही विषयी जरी असलं रेकॉर्डवर जरी ते बोललं गेलं दहा वेळेस की तुम्ही पालकमंत्र्यांना अधिकार दिला, पालकमंत्री, पण पालक पालकमंत्री आणि तत्कालीन कलेक्टर, तत्कालीन अध्यक्ष जे आहेत ते पालकमंत्री, ते दोघंच सदस्य, सचिव आणि अध्यक्ष हे दोनच त्याच्यात असल्यामुळे त्यांना ऑटोमॅटिकली अल्टिमेटली त्यांनाच अधिकार आहे, त्याच्यामुळे तो अधिकार कुणी दिलेल्याचा विषय नाहीये. पण या विषयामध्ये बरीच चर्चा होताना त्यांनी मागच्या सांगितलं गेलं की या ज्या प्रमा झाल्या, ज्या प्रशासकीय मान्यता झाल्या बीड जिल्ह्यामध्ये, त्या प्रशासकीय मान्यता चुकीच्या पद्धतीनं या वर्षी सुद्धा दिल्या गेल्यात. मागचं तर जाऊ द्या, एकतर सीओनी कुठल्याही आराखड्यात मंजूर नसणाऱ्या कामाला मान्यता दिल्या, तत्कालीन त्या मॅडम सीओ होत्या आणि त्यावेळेस मी त्यांना माहिती मागितली, त्यावेळेस फार सगळं दोन तीन महिने गेल्याच्या नंतर आम्हाला आत्ता माहिती दिली. मी खासदार म्हणून माहिती मागितली तरी मला दिली नव्हती कुठल्या प्रमा दिल्या याची. आणि आता मीटिंगमध्ये असं ठरलं गेलं की या चुकीच्या पद्धतीच्या प्रमा दिल्या, जेवढा निधी पंचेचाळीस टक्के आला होता तेवढ्याच प्रमा दिल्या पाहिजे किंवा किंबहुना त्याच्या दीडपट. आणि ज्यावेळेस पूर्ण निधी येईल, पंचावन्न टक्के आणखी निधी येणं बाकी, आता पंचावन्न टक्के निधी तर ते जिथे प्रमा दिल्या त्यालाच खर्च करावा लागेल, अशी पद्धत आहे. रिअप्रोप्रिएशन तिथं मॅन्डेटरी आहे महिला बाल कल्याणला काय मॅन्डेटरी पैसा खर्चावा लागतो, समाज कल्याणला मॅन्डेटरी पैसा करतो, रोड सुरक्षा समिती किंवा रोड सुरक्षेचं जे लागतात त्याला तीन टक्के मॅन्डेटरी पैसा आहे. हा पैसा खर्चणं मॅन्डेटरी आहे, तरी सुद्धा त्याचे नियम तोडले गेले आणि हे सुद्धा आम्ही त्याच्या निदर्शनास आणून दिलं. आणि याच्यानंतर बऱ्याच काही घटना करत असताना मी स्वतः माझ्या संबंधित जी खासदार म्हणून जी माझ्या विषयी येतो रेल्वेचा, ते मी सोलापूर जळगाव म्हणजे लातूर आपला जालना मार्गे ही नवीन रेल्वे होण्यासाठीचा ठराव डीपीडीसीचा मंजूर करायला सांगितला आणि त्याला सर्व सभागृहानं मान्यता दिली.
बाप्पा ते
त्याच्या त्याच्यानंतरचा पुढचा विषय आणखी एक माझा होता एअरपोर्टचा. मी ज्यावेळेस एअरपोर्टची मागणी सभागृहात केली त्या दिवशी सगळे मला हसले, पण मी या चार वर्षात बीडला एअरपोर्ट करणारच. आणि आदरणीय अजितदादांनी सुद्धा सांगितलेलं की मी त्याला तुम्हाला पैसे देतो, तुम्ही इथून प्रस्ताव सगळं तयार करा. आणि मुरली अण्णा मोहोळ सुद्धा माझे मित्र आहेत, भाजप पक्ष वगैरे तो विषय नाही, एकदा पदावर बसला तर तो सर्व जनतेचा पदाधिकारी असतो, जो अधिकारी आम्ही मी सुद्धा खासदार ते सर्व जनतेचा आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा ते कामाला करतो पॉझिटिव्ह सांगितलं.
बाप्पा तेच तेच अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये येतात, हा विषय वारंवार होतो.
नाही, हा हा विषय पण हा विषय सुद्धा हा विषय सुद्धा मी मिटिंगला मांडलेला.
अजितदादांच्या कानावर घातला का हा विषय?
आता प्रोसिडिंग लिहिणारा काय लिहितो माहित नाही, कारण प्रोसिडिंग लिहिणाऱ्याला मी सांगितलं की अशा अधिकाऱ्यांना चार्ज दिलेला आहे की जे त्याच्यावर कॅपेबल नाहीत, जे कॅपेबल असणारे अधिकारी बाजूला ठेवले आणि अधिकाऱ्याला चार्ज दिला ते लवकर बदला.
तेच तेच अधिकारी येत आहेत सातत्यानं.
शिवण्णा सांगितलं, परत तेच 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 अधिकारी रिपीट येतात. एखाद्या पोलीस स्टेशनला नाही म्हणलं, पोलीस स्टेशनला सुद्धा जिथं पी I ची पोस्ट आहे तिथं पी एस I ला चार्ज आहे. अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर ते बदलायला सांगितलेलं आहे. पालकमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाच्या नंतर आता ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मला वाटतं अधिकारी आहेत.
बाप्पा जिल्हाधिकारी सुद्धा सातत्यानं, सध्याचे पाटकीय जिल्हाधिकारी ते सातत्यानं फिरून फिरून येतात.
आमदार धस हे यांनी जाण्यापूर्वी असं सांगितलं होतं की गैरव्यवहाराची सीडी आम्ही ajit पवारांना देणार आहेत. गैरव्यवहाराची सीडी वगैरे किंवा पेनड्राईव्ह असं देण्यात आलंय का काही?
नाही, आता त्या डीपीडीसीच्या मीटिंग मध्ये तसा विषय झाला नाही, पण इथं जर कुणी डीपीडीसीच्या मीटिंग मध्ये कुणाला एकाला कॉर्नर करून कुणी बोललं तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जिथं म्हणलं की कुणी दहशत आहे तर आम्ही त्याला उत्तर दिलं, दहशत कुणाची त्याचं उत्तर द्या. त्याच्यामुळे जिथं माजी पालकमंत्री म्हणले की इथं अधिकाऱ्यावर दहशत आहे, मग कुणाची दहशत आहे, मग त्याच्यावर थोडी झाली बाचाबाची, तर त्याच्यावर बैठक संपली.
नाही, पण पण शेवटचा शेवटचा किस्सा काय होता की कळतंय असं की सुरेश धस यांनी उठून माजी पालकमंत्र्यांना काहीतरी प्रश्न विचारला आणि त्यानंतर अजितदादांनी बैठक सोडून निघून गेले.
नाही नाही असं प्रश्न वगैरे काही विचारला नाही. ती बोलत होते आणि ती बोलत असताना त्यांनी थोडंसं सांग वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलं गेलं. त्याच्यावर त्याच्यावर मी आणि सुरेशांना एका बाजूने बोलत होतो, ती ती एका बाजूने बोलत होते.
तुम्ही
बघा, हा जो विषय आहे तो मीटिंग मधला जो विषय झाला त्याच्यात एकच विषय होता की तुम्ही जे म्हणता तरी अधिकाऱ्यावर दहशत आहे, बीडचा बदनामी करू नका. बीडची बदनामी कोण करतंय? आम्ही मर्डर करतोय का? आम्ही चोऱ्या करतोय का? आम्ही राखेचा धंदा करतोय का? आम्ही खंडणी मागतोय का? आम्ही गुटखा चालवतोय का? मटका चालवतोय का? आम्ही काय करतोय बदनामी जिल्ह्याची? जिल्ह्यामध्ये जी सत्य परिस्थिती जे करतात ती आम्ही जनतेसमोर आणायचं काम करतो. आमचा संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्याला न्याय मागतो, हे आम्ही बदनामी करतो. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे थोडी बाचाबाची झाली. आता ती तुम्ही
डीपीडीसी मध्ये आज जे रिअप्रोप्रिएशन होतं, रिअप्रोप्रिएशनच्या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही. फक्त एक आष्टीमध्ये ते
समोर येतो, शांत बसा ना.
मध्ये जनावरांच्या बाबतीमध्ये झेरॉक्स मशीन आणि पोट तपासायचं मशीन याला पन्नास लाख रुपये द्यायचा निर्णय झाला आणि बाकी जे काही कामांचे बोगस कामांचे बिल बिल उचलले होते त्या बाबतीमध्ये ए यार थांबा ना रे, जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदादांनी सांगितलं लेखी पत्र द्या. मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे, परंतु या जिल्ह्यामध्ये आत्ताशी एकाहत्तर कोटी त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय. परत परत ते सांगत नाही. मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती, आता मात्र मी त्याची लेखी तक्रार करेन.
कुणाकडे केली?
अजित दादा राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादाकडे आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे. आणि याच्यावरती आता हे सोपं नाहीये ना, त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती क्विक, त्यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचललेत म्हणून.
अशी देखील माहिती मिळाली की बाचाबाची झाली बैठकीमध्ये.
अण्णा वारंवार
आणि किरकोळ आहे ते बाचाबाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असतं.
बजरंग सोनवणे म्हणाले खासदार.
ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नयेत.
कुठल्या मुद्द्याला घेऊन चालू होता?
येतील एवढे मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही काय.
अण्णा
आता तुम्ही पेनड्राईव्ह देणार होते, काय त्याचं काय झालं?
अण्णा अण्णा तेच तेच अधिकारी इथं वारंवार येत आहेत असं तुम्ही तक्रार करताय. जिल्हाधिकारी सुद्धा फिरून फिरून तिथंच येत आहेत.
नाही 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 मी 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 तिथं नाही, तो नाही.
बिंदू
बिंदू नामावलीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे.
अजितदादांना काही बोलणं झालं की यावर
या जिल्ह्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत बी गेलंय ते.
तुम्ही बोलले का?
नाही नाही आज नाही बोललो ना, तो मुद्दा आजही बोललेलो आहे. बिंदू नामावलीमध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवतात, साड्या घालतात, काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जेसीबी, शंभर टायरच्या तसल्या गाड्या, आणि बीड मधले बीड मध्ये काही पोलीस, सगळं परळीच्याच पोलिसाबद्दल काय, बीड मधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला लावलेले हायवा काढून नेतात पोलीस. माझं म्हणणं आहे, एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे, आणि परळीमधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा, गुंडांच्या टोळ्या काढाव्यात किंवा अजून झंटा भांटा काय करायचं ते करावं.
अण्णा तुम्ही पुरावे देणार होते, पुरावे देणार होते पेनड्राईव्ह द्वारे, पेनड्राईव्ह मधून पुरावे देणार होते तुम्ही.
walmik karad न्यायालयीन कोठडीमध्ये असताना काही वैद्यकीय सुविधा घेतल्या, त्याच्यावर समिती नेमली, अजितदादांच्या काही कानावर घातला हा विषय?
हे बघा, हे प्रत्येक विषय हे डीपीडीसीचे विषय नाही, तो डीपीसीचे जे
नाही नाही अण्णा, तुम्ही अण्णा तुम्ही
अण्णा, तुम्ही जाताना तुम्ही
डीपीसीचे विषय
बैठकीत
म्हटले होते की पेनड्राईव्ह देणार आहे, माझ्याकडे पुरावे
तेवढे.
बैठकीत तुम्ही आले
आहेत आणि मी अजितदादांना
अहो माझ्याकडे मी सगळ्या मीडियाला कालच दिलं ना पेनड्राईव्ह,
दिला का? नाही नाही अजित दादांना दिला का?
नाही नाही अजितदादांना दिलं का तुम्ही?
अजित दादांच्या पीएला दिलं ना डिस्प्लेना, आज डिस्प्लेच होते ना बरोबर,
हा.
हा हा
त्यांना कालच पाठवले ते, कालच रात्री
आज दिलंय का?
पण असं असं कळतं की अजित दादा तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्या हे पेन ड्राईव्ह वगैरे.
पाठवलं. हो बरोबर आहे ना.
हम्म.
लेखी नुसता पेनड्राईव्ह देऊन होणार आहे का?
हम्म.
याची लेखी तक्रार होईल साहेब. याच्यावरती राज्याचा सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल. तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते. द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी अर्धापूर पूस याच्यावरची द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्याहत्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीडीसीचे उचललेत आणि काही राज्याच्या ह्याचे उचलले. आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले, पाचशे लोक कोमामध्ये गेलेले आहेत.
हो, जीवाला.
दोन गट पाहायला मिळाले बैठकीमध्ये, एका गटामध्ये तुम्ही आणि खासदार होते.
पाचशे. नाही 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 हो, गट तट नाही, किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाद, तुम्ही काय भांडणं लावतात काय?
धनंजय मुंडे आणि
नाही नाही कुठला मुद्दा होता अण्णा, कुठला मुद्दा होता?
धनंजय मुंडे म्हणले का भांडणं
धनंजय मुंडे तुमचं काय बोलणं
कुठला मुद्दा होता?
झाले?
बोलणं झालं का तुमचं काय?
धनंजय मुंडे म्हणले का भांडणं झाले?
नाही नाही
नाही. मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले.
तो कुठला मुद्दा होता
एकामेकाबद्दल बोलावंच लागतंय तेवढं एवढं.
अण्णा, कुठला मुद्दा होता?
काय काय बोलले अक्का हा विषय निघाला का?
अहो काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते, नंतर त्याच्यावरती हे करा. काय फारसं विश्लेषण नाहीये, म्हणजे विशेष भांडण बिंडण नाही.
हो,
कारण हे भांडण काय मुद्द्याचं भांडण नाहीये, हे मुद्द्याचं भांडण आहे.
अधिकाऱ्यावर दबाव आहे असं बघतोय.
आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित भांडण, आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत. संतोष देशमुख आमचा दह्या दुपारा मारलेला माणूस आहे, त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज. आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज.
अजितदादाच्या कानावर घातले काय?
महादेव मुंडेचे मारेकरी सुद्धा सापडले पाहिजेत. हा ओके.
चला.